पक्ष बदलला आहे पण विचार बदललेला नाही. ज्या बाळासाहेबांनी या महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाची मशाल पेटवली, ज्योत पेटवली आणि संपूर्ण महाराष्ट्र हिंदुत्वमय झाला, त्याच बाळासाहेबांच्या त्या विचाराच्या महाराष्ट्र निर्माण सेना पक्षामध्ये मी का आजपर्यंत काम केलं. आणि ज्या ज्या वेळेस हिंदुत्व विषय समोर आला त्या त्या वेळेस मी उदगीरच्या या परिसरामध्ये सदैव त्या 20 वर्षामध्ये आवाज उठवण्याचं काम केलेलं आहे. हिंदुत्वाच्या विचारावर उदगीर विधानसभेमध्ये मोठा कार्यकर्ता वर्ग या ठिकाणी मी या उदगीर तालुक्यामध्ये शाखेच्या रूपानं बांधला, तो जपला. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की 20 वर्ष ज्या पक्षासोबत मी एकनिष्ठ राहिलो, ज्या विचारासोबत मी एकनिष्ठ राहिलो, तो पक्ष आज सोडण्याची वेळ का आली? मला आदरणीय राजसाहेबाबद्दल अगोदरही प्रेम होतं, ते माझं पहिलं प्रेम आहे. राजसाहेबाचे विचार ऐकून त्यांच्या प्रेमात पडलो आणि मी या राजकारणाच्या आखाड्यात उतरलो. तसा माझा राजकीय पिंड नाही, कारण राजकारण करायचं असलं तर या बोटाचा तुका त्या बोटावर करता यायला पाहिजे, पण तो मला कधीच जमला नाही. मी कुठंतरी प्राध्यापक म्हणून राहणारा व्यक्ती, पण राजसाहेबाच्या प्रेमापोटी या राजकारणाच्या आखाड्यात उतरलो आणि 20 वर्ष मी समाजासाठी, समाजाच्या कामासाठी, समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी अहोरात्र मी या उदगीर विधानसभेमध्ये काम केलं. तुम्ही सर्वजण जाणता की रात्र पाहिली नाही, दिवस पाहिला नाही. मी चळवळीच्या माध्यमातून काम करत राहिलो, पण आज पक्ष बदलण्याची, राजसाहेबांचं नेतृत्व सोडून आज हिंदुत्वाच्याच विचारात, एकनाथ शिंदे साहेबांच्या विचारात मला आज मी प्रवेश करतोय. ती अनेक कारणं आहेत, ती कारणं मी माझ्या पक्षश्रेष्ठींना सांगितलीत, पण आता इथं सांगणं मला ती योग्य वाटत नाही, कारण तो एक जिव्हाळ्याचा विषय आहे. पण मित्रांनो, आज मी ज्या पक्षात प्रवेश करतोय, जो स्वाभिमान मी उदगीर विधानसभेमध्ये माझ्या याच्यामध्ये जपला, तोच स्वाभिमान या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांनी जपला. आज एकनाथ शिंदे साहेबांच्या बंडाला अनेक नावं लोक ठेवत असतील, पण मला वाटते की भविष्यामध्ये जेव्हा महाराष्ट्राचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस निश्चितपणे या बंडाची सुवर्ण अक्षराने नोंद या ठिकाणी, कारण की विचार जपण्यासाठी, बाळासाहेबांचा विचार जिवंत ठेवण्यासाठी आणि तो पुढे नेण्यासाठी स्वतःच्या सत्तेवर लात मारून, जे सत्तेत बसलेले आहे एकनाथजी शिंदे साहेब, सत्तेवर लात मारून बाहेर पडून विचारासाठी एक क्रांती घडवतात, त्या क्रांतिकारी पक्षामध्ये आज मला येण्याचा योग आला. त्यामुळं मी भालेराव साहेबांचे आणि सर्व शिवसेना नेत्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो की निश्चितपणे तुमच्या या विचारात छत्रछायेखाली अजूनही मी ज्या ताकदीनं, कारण की मला माझे कार्यकर्ते नेहमी विचारायचे की साहेब का थांबलाव, कशासाठी थांबलाव, पक्षाची सीट लागत नाही पक्ष. त्यावेळेस मी अनेकदा त्यांना उत्तर द्यायचं, अरे गाय जरी वांझाट असली तरी ती खाटकाला विकायची नसते, तिला जपायचंच असतं. त्यामुळं मी आजपर्यंत जपत आलो. पण पक्षामध्ये जी सन्मानजनक वागणूक मिळायला पाहिजे, पक्षामध्ये जो न्याय मिळाला पाहिजे, तो आज कुठंतरी 20 वर्षानंतर काम करून सुद्धा तो मला मिळाला नाही. मला एका एबी फॉर्मसाठी पक्षाला याचना करावी लागली. त्यामुळं मला आज असं वाटलं की ज्या पक्षात कार्यकर्त्याला किंमत नाही, ज्या पक्षात पदाधिकाऱ्याला किंमत नाही, त्या पक्षात राहून उपयोग नाही. आपण विचाराशी प्रामाणिक आहोत, विचाराशी आपण एकनिष्ठ आहोत. जरी मी पक्ष बदलला असला तरी तुम्हाला सांगितल्यासारखं मी विचार बदलला नाही. मी कायम हिंदुत्वाच्या विचारासोबत राहील आणि आगामी काळामध्ये पक्षाने मला जी संधी पक्ष देईल त्या संधीचं सोनं करत या Udgir विधानसभेमध्ये आणि लातूर जिल्ह्यामध्ये निश्चितपणे साहेब हिंदुत्वाचा झेंडा मी ताकदीनं या Udgir विधानसभेमध्ये रोवण्यासाठी भालेराव साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम करीन. मी कधीही गटतटाच्या राजकारणात न गेलेला कार्यकर्ता आहे. कधीही मी कार्यकर्त्यांना कार्यकर्ता कधी समजला नाही. तो माझा सहकारी, माझा भाऊ म्हणून त्यांना आजपर्यंत जपलेला आहे. आणि निश्चितपणे ही हिंदुत्वाची मोठ या Udgir विधानसभेमध्ये बांधून निश्चितपणे एक हिंदुत्वाचा गड Udgir विधानसभा कसा होईल आणि लातूर जिल्हा कसा होईल यासाठी मी इथून पुढं राहिलेलं जे माझं आयुष्य आहे ते घालवेन. आणि निश्चितपणे आपल्या नेतृत्वाखाली मला काम करण्याची संधी मिळाली याबद्दल आणि तुम्ही दिली याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो व माझे दोन शब्द संपवतो.